शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कांद्याचं जर आपल्याला चांगलं उत्पन्न जर काढायचं असलं तर आपल्याला योग्य पद्धतीचं खताचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आता खत व्यवस्थापन करायचं म्हटलं तर आपल्याला NPK खतं त्यामध्ये द्यावे लागतात, त्याच्याबरोबर आपल्याला सल्फर द्यावं लागतं, आपल्याला मॅग्नेशियम पण द्यावं लागतं, आपल्याला कॅल्शियम पण द्यावं लागतं किंवा आपल्याला सिलिकॉन पण द्यावं लागतं. हे खतं देत असताना सुद्धा याच्याबरोबर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे झिंक असेल, फेरस असेल, आयर्न असेल यांसारखे सूक्ष्म अन्नद्रव्य देणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि एवढे सगळे जर खतं आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर एकंदरीत जर आपण खर्च पाहिला तर हा खूप त्यामध्ये वाढण्याची शक्यता असते. मग अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कमी खर्चामध्ये जर हे सगळे अन्नद्रव्य असलेलं खत जर आपल्याला पाहिजे नसेल तर एकच नाव येतं त्यामध्ये, म्हणजे की Tata Steelचं ध्रुवी गोल्ड. शेतकरी मित्रांनो, Tata Steelचं ध्रुवी गोल्ड हे आयर्न टेक्नॉलॉजीवरती आधारित असलेलं एक त्यामध्ये पेटेंटेड प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये 11 प्रकारचे वेगवेगळे घटक आहे. याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, प्लस त्याच्याबरोबर दुय्यम अन्नद्रव्य देखील अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये दिलेले आहे. याचा वापर शेतकरी मित्रांनो आपल्याला करत असताना ज्यावेळेस आपण कांदा पिकाला बेसल डोस देत असतो त्यावेळेस NPK खतासोबत एकरी 50 किलो करणं गरजेचं आहे. तसंच तुम्ही याचा वापर गरजेनुसार किंवा कांदा पिकाच्या अवस्थेनुसार पहिला डोस असेल किंवा दुसरा डोस असेल याच्यामध्ये सुद्धा या खताचा वापर तुम्ही त्यामध्ये करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, ध्रुवी गोल्ड ह्या खताचा जो काही pH आहे हा pH त्यामध्ये 7 असल्यामुळे तुमची कोणत्याही प्रकारची जरी जमीन असेल तरी सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये ह्या खताचा तुम्ही वापर करू शकता आणि याच्या वापरामुळे तुम्हाला कांदा पिकाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळायला मदत होऊ शकते. ज्यावेळेस तुम्ही ध्रुवी गोल्डचा वापर आपल्या कांदा पिकामध्ये करत असता त्यावेळेस कांद्याच्या पातींची संख्या वाढणं असेल, पांढऱ्या मुळांचा विकास असेल, कांदा पिकामध्ये एकंदरीत हिरवेपणा असेल किंवा कांदा पिकांच्या पाती कडक बनवणं असेल किंवा आपल्या कांद्याचं येणारं दर्जेदार उत्पन्न असेल, या सगळ्या गोष्टी ह्या ध्रुवी गोल्ड ह्या खतामुळे आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांदा पिकाची जर लागवड केलेली असेल किंवा कांदा पिकाला जर खताचा डोस देण्याच्या जर विचारामध्ये असेल तर अशा वेळेस ध्रुवी गोल्ड या खताचा आवश्यक वापर करा. मी सांगितलेल्या अवस्थेनुसार म्हणजे कांदा पिकाच्या वेगवेगळ्या ज्या काही अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये तुम्ही ध्रुवी गोल्ड ह्या खताचा वापर करू शकता. तसंच याचा वापर करत असताना तुम्ही NPK खतासोबत करू शकता किंवा शेणगोमूत्राची स्लरी असेल त्याच्यासोबत करू शकता किंवा इतर बाकीच्या माध्यमांद्वारे तुम्ही कांदा पिकासाठी ध्रुवी गोल्ड ह्या खताचा वापर त्यामध्ये करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, ध्रुवी गोल्ड खत हे क्लोराईड व सोडियम मुक्त आहे. याच्यामुळे जर तुम्ही जमिनीमध्ये जर टाकल्यानंतर हे तात्काळ पिकाला उपलब्ध व्हायला मदत होत असते. तसेच ध्रुवी गोल्ड ह्या खतामध्ये नत्राचं प्रमाण हे 0% असल्यामुळे कांदा पिकाला अतिनत्र जे काय मिळाल्यामुळे नुकसान वगैरे होत असतं अशी कोणतीही समस्या या खतामुळे प्रामुख्याने येत नाही. तर याच्यासाठी आपल्याला जर कांदा पिकाचं जर दर्जेदार जर उत्पन्न काढायचं असेल आणि भरघोस उत्पन्न जर तुम्हाला मिळवायचं असेल कमी खर्चामध्ये तर अशा वेळेस कांदा पिकासाठी ध्रुवी गोल्ड ह्या खताचा आवश्यक वापर करा. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण ध्रुवी गोल्ड ह्या खताचा वापर आपल्या कांदा पिकासाठी करू शकतो त्याचप्रमाणे इतर बाकीचे आपले भाजीपाला पिकं असेल किंवा ऊस असेल किंवा बाकीचे आपल्या फळबागा असेल ह्या पिकांसाठी सुद्धा तुम्ही ध्रुवी गोल्ड ह्या खताचा वापर करू शकता. प्रामुख्याने वापर करत असताना ज्यावेळेस तुम्ही भेसल डोस देत असता त्यावेळेस जे काही आपण NPK ची मात्रा देत असतो त्या NPK खतांसोबत ध्रुवी गोल्ड ह्या खताचा वापर आवश्यक करा, जेणेकरून तुमच्या पिकाचं येणारं जे काही दर्जेदार उत्पन्न आहे हे कमी खर्चामध्ये अधिक यायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.